किती झाड वाळले तर ऊन पावसाळ्यात दिवसात लयच भारी फुटले असते.
अरे अरे भयंकर लय पाऊस असतो ना इकडं.
आताशी सुकायला लागले पानं गळालीत ना.
पाहू शकता मित्रांनो, हे याला दख्खनचा राजा पण म्हटलं जातं. आणि जसं आपल्याकडे काही लोक जेजुरीला मानतात, तसंच बराच समाज हा ज्योतिबाला मानतो. खासकर लग्न कार्य वगैरे झाले लोक जेजुरीला येऊन हे घालतात, आपलं जागरण करतात. काही लोक ज्योतिबाला येऊन जागरणासारखाच एक प्रकार असतो, गोंधळ मांडतात. फक्त वेगवेगळे, बाकी काही नाही. आणि खूप उंचीवर आहे, खूप म्हणजे खूपच एकदम. आणि कडक ऊन आहे, ऊन पण आहे आणि खडक आहे.
ऊन पडले.
खडक असल्यामुळे जादा तापतंय.
तर चला मग आपण आता दर्शनाला जाऊया.
पाहू शकता फक्त इथं आता झाडाला
आणि
कोल्हापूरचे ज्योतिबा देऊळ येथे भाविकांचे सहर्ष स्वागत आहे. ज्योतिबा देऊळ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक देऊळ आहे. याला केदारनाथ किंवा वाडी रत्नागिरीही म्हणतात.
चला आपण आता ज्योतिबाला आलेलो आहोत, दर्शन घेण्यासाठी जाऊया.
मी एकदम आंटी दिसते.
कोण?
मी.
हा, आपण डोंगर चढून वरती आलेलो आहोत आणि वरती येऊन परत आपल्याला दर्शनासाठी आता परत खाली चाललेलो आहोत आपण.
पौराणिक कथा सांगते की ज्योतिबा महालक्ष्मीला राक्षसाशी लढण्यास मदत केली. या डोंगरावर त्याने आपले राज्य स्थापन केले. तो नाथ पंथाचा आहे. चैत्र शुक्ल 6 रोजी पौगंड ऋषीची पत्नी विमलाबाई याच्या हातून त्यांचा जन्म झाला.
असं आतमध्ये पण असेल.
तर तुम्ही बघू शकतात, ज्योतिबा या मंदिरावरती पूर्ण गुलाल हा उडवलेला आहे. तर ज्योतिबाच्या खेटीसाठी राज्यभरातील लाखो भाविक दरवर्षी येतात.
तर सर्वात आधी आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊया.
ज्योतिबाच्या आपण आता गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. माघ महिन्यामध्ये ज्योतिबाचे देवाचे 5 खेट्या केल्या जातात. याच खेटीच्या निमित्ताने मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात.
आणि गोंधळ.
बाहेरचा हा पूर्ण परिसर आहे आणि इतका म्हणजे गुलाल उधळतात इथं कितीकच. आणि हे तुळशीचं झाड आहे बा, त्याच्यावर पण गुलाल टाकलेला आहे. तर फायनली आपलं आता देवदर्शन झालेलं आहे ज्योतिबाचं. तर फायनली आपलं आता ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण आता बाहेर आलेलो आहोत दर्शन घेऊन. एवढी काय गर्दी नव्हती.
ते वनात यायला पाहिजे होतं. काय वाट लागली.
वाट लागली, ऊन आहे ना जास्त, त्यामुळं बाहेर खूप ऊन आहे. आणि आपलं दर्शन बी झालेलं आहे. आणि मुलांना म्हटलं थोडंसं ज्यूस पाजावं म्हणजे थंडगार होतील. किती ऊन होतं बेटा? किती लय होतं. पाय पोळले तुमचे?
पाय.
पाय किती वाजले? <laughs> तर मुलांचं आता ज्यूस प्यायचं चालू आहे.
ज्योतिबाची खेटी पहाटे 4 वाजल्यापासून प्रारंभ होतो. कोल्हापूरमधली जी पंचगंगा नदी आहे त्याच्या काठी आंघोळ करून कोल्हापूरकर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करतात.
तर आपण आता ज्योतिबाचं दर्शन घेऊन आरोहीच्या घरी चाललेलो आहोत. आणि दुपारचे आता 2 वाजलेले आहेत आणि खूपच ऊन पडलेलं, इतके पाय भाजलेत ना आपण दर्शन घेण्यास टायमाला.
मग देव असा पावतो काय बघ ना.
हा
आणि सगळ्या सांगायचं म्हणजे आम्हाला एक नवीन मुलगी भेटली. अरे कुठे आहे रे तू?
हे काय दिसले ना
हा, हे काय मधी आज नवीन उपाधी भेटली. आम्ही अगोदरच 3 मुलं होते.
हा
आज सर्वांनी आम्हाला सगळे जवळजवळ महालक्ष्मी मंदिरात गेलो त्यावेळेसही 10-12 जणांनी विचारलं तुम्हाला 3 मुले आहेत का?
नाही द्यायचं का?
हा, तर म्हणजे ती आमच्यात एकदम पहिले मिक्स होते लहानपणापासून बरोबर असायची ना.
हो, फॅमिली फोटो तीच असायची
हा.
हा, कुठं जायचं असं का आमच्या सोबत यायची. आणि मग आता सगळेजण म्हणायचे तुम्हाला 3 मुली आणि 1 मुलगा आहे का? आम्ही म्हणायचो हा. चला मग आता माझ्या मैत्रिणीच तुम्हाला दुकान दाखवते, DR collection. काय चाललंय?
या.
DR collection काय कशामुळे नाव ठेवलं?
दख्खनचा राजा आता ज्याला जाऊन आला तो.
असं का?
हो.
आजीचं दुकान नाही दाखवलं आरोहिणी.
मी आज इकडे आलो नाही मग
हो. तर 2 वर्षापासून यांनी दुकान चालू केलेलं आहे. एवढा माल घेतलाय.
तुझी मोठी.
मस्त मोठं आहे. तुम्ही तर म्हणाल लय छोटं आहे.
आधी एवढंच होतं, पार्टीशन होतं त्या कपाटाचं, नंतर आणि दोन मोठी वाढवलीत की आम्ही मग.
हं.
परत कधी असे जाता जाता या.
नाही, असं असतं ना वहिनी.
असं असतं का कुठं बरं?
कोण करत काय कोणी आणलंय?
फोटो काढ आमचा. अयो, माझ्या पाया पण पडतो, फोटो काढ.
तू विचारलं का बाबाला कपडे घालू का कसं? लगेच उभा राहिला. चला
थांबा.
आम्हाला रूट माहीत नाही, थोडंसं आम्हाला दूरच पडलेलं आहे. ह्या रूटने चाललेलो आहोत आम्ही. विचारित विचारित आहे ना आपण पहिल्याच वेळ.
5-6 किलोमीटर, कारण आपण इकडे ज्योतिबाकडे त्यांचं राहायला आहेत ते, त्यामुळे तिकडे आलतो. आणि तिकडून आता पुन्हा परत कोल्हापूरला जायचं आणि ते दूर पडतं, रस्ता खराब आहे, सिंगल वे. हा डबल रस्ता आहे, साधारण एक 8-9 किलोमीटर जादा पडेल, काय हरकत नाही.
काय काय करती?
असं ताई लईच एखाद्या कंपनीचे डायरेक्टर असल्यासारखी चालते. हा
हा.
नाही, CEO,
हेच डायरेक्टर म्हणजे काय?
हा, म्हणजे ड्रेस तसाच होता बर का,
फाउंडर.
हा,
आणि बूट बी तसाच होता.
रस्ते खराब भेटत गेले, खराब
आता इथून पुढचे रस्ते आता चांगले आहेत ना.
चांगले, पण ट्रॉफिकचा काळ आला ना आता.
पाठीमाग रस्ते खराब होते, त्यामुळं मग आम्हाला जास्त वेळ पण लागला.
पाहू शकता संभाजीराजेंची नगरी आहे. सातारा शहर खूप सुंदर आहे. हे नक्कीच नेक्स्ट टाइम मला आपलं टार्गेट असणार.
सातारा.
हा प्रतापगड, प्रतापगड जवळ आहे इथून सातारा.
हा,
असे आलतोच
काल 650, आज बी 650 किलोमीटर.
650, हा 650 नाही बरं का, पण आज आपलं ते ज्योतिबा वगैरे पुन्हा फिरून वगैरे करून आपलं आजचं साधारण 450 किलोमीटर होईल.
हा. निघायचं तर इतकं म्हणजे इतके म्हणजे किलोमीटर फिरायचं.
नको वाटतं आता प्रवास करणंच नको वाटतं.
हा.
एक काळ होता की नाही यार आपल्याला आता हे करायचं असं. पहिल्यांदा मोटरसायकल घेतली, खूप एक्सायटेड, इकडं फिर तिकडं फिर, खूप फिरलो गाडीवर. आणि मुंबईत सुद्धा एवढ्या ट्रॉफिकमध्ये गाडी चालवायचो. त्याच्यानंतर कार घेतली, खूप इंटरेस्ट वाटायचा. आता नको वाटतं कार चालवायला पण नको वाटतं आता.
आम्ही मुंबईमध्ये बाईकवर फिरायचो आणि दोन्ही मुलींना घेऊन फिरायचो.
घेऊन फिरायचो त्यांना, बाईकवर बसवायचो, काही वाटत नसं.
आणि आम्हाला ट्रॅफिकमध्ये पोलीस भेटायचे, ते म्हणायचे की बाईकवरचा 4 जण नाहीत अलाउड. तर हे बोलायचे की एक मुलगी तुमच्या जवळच राहू द्या, आम्ही येतो.
मी काम करून येतो, काय करणार, स्टाफ असले तर तुम्हीच असं करता तसं नाही, पण मी सांगायचो काय,
मग आम्हाला सोडून द्यायचे तसं बोलल्यावर.
म्हणलं ठीक आहे तेवढं काम करतो, परत एक मुलगी तुमच्या बरोबर ठेवा. मग ते ठीक आहे बाबा जा जा म्हणायचे, लवकर निघून जा, आपलं काम करायचं, काय करणार.
हो.
म्हणजे समोरच्याला बी ऐक
आणि त्यावेळेस पण होत होता, ॲडजस्ट होता. आज गाडी घेऊन पहा, पाय ठेवायला जागा नाही, एवढं सामान झालंय.
सामान बी आणि मुलं झोपलेत बघा पाठीमागं.
मुलं झोपलेत निवांत नाही, आता त्यांनी खाल्लंय आणि तिची तर दाबून जेवलेत ते.
तर संध्याकाळचे 6:15 झालेले आहेत आणि मुलं तर अजूनच झोपलेले आहेत आणि आपल्याला जायचंय साहेबांच्या बहिणीच्या घरी.
नाही तुला तुझी नंदाच्या घरी जायचं नाही का? हा पहिला पडतो नाही रे.
तर ते पण आमची वाट बघत येत आणि आम्हाला जायला ना नक्की म्हणजे रात्रीच्या 1 ना 2 वाजते, तर कुठं पोहोचायचं म्हणलं.
नाही 2 नाही वाजणार बरं का, पण आपल्याला कमीत कमी 12 वाजणार आहेत, कारण पुण्याला वाकडला खूप ट्रॉफिक होतं, त्यामुळं तिथे एक फसतो. आणि दुसरी गोष्ट आपण मुंबईत घुसताना एक फसणारच,
हा, संध्या म्हणजे त्या टायमाला ट्रॅफिक जाम होतं ना.
कारण ऑफिस टाईम असतो. तसं पाहिलं तर आपण आता पुण्यात सुद्धा घुसताना थोडं लेटच होणार आहेत. साधारण 6, 6, 7, 7 वाजले, 7:30 8ला घुसतो आपण. 8ला जरी पुण्यात गेलोत ना तर मुंबईत आपण 10 वाजेपर्यंत जातो.
हा
मग एक्सप्रेसला लागलो नाही टाईम लागत.
हा हा 10 म्हणलेच नंतर त्यांचं म्हणजे झोपण्यास टायमिंग नाही.
जेवण करायला जेवायला जायचं फक्त, आज जेवायचं झोपायचं, सकाळी 5ला घर सोडायचं परत.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल, कुठं जाणार आहेत काय. आता आम्ही बरेचसे गाव फिरणार आहोत, तर त्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा, कमेंटद्वारे सांगत जा कसे झालेत, काही चूक झाली असेल तर ते पण सांगत जा.
सांगत जा, नाही पाहिले तरी हे आमच्या जीवनाबरोबर राहतील की आपण फिरलो होतो. काय करता, परत टाइम भेटत नसतो फिरायला,
एक आठवण म्हणून आम्हाला कधी बी पाहायला राहत जाईल हे व्हिडिओ.
आठवण म्हणून राहील, कारण आपलं अकाउंट कधी बंद होणार नाही, अकाउंट तर चालू राहील. बस तुम्हाला आवडले तर नक्की पहा, शेअर करा, चुका असतील तर सांगा.
आणि सातारा आणि पुणे. आपल्याला जायचंय मुंबईला, तर कोल्हापूरवरून 150 किलोमीटरचं अंतर आम्ही आता काटलेलं आहे. शिरवली आणि सातारा, शिरवळी होतं का?
शिरवळ जेजुरी झालं, ट्रक जेजुरी पदयात्रा नाही नाही श्री जानाई देवीची यात्रा बघ ते बैल ते.
यल्लम्मा देवीची यात्रा आहे. नाही बैल केवढले होते.
हा
आणि मग रात्री त्यांच्याच घरी थांबलो आणि नंतर मग महालक्ष्मी दर्शन घेतलं, ज्योतिबाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग दुपारचे म्हणजे 4 वाजले आम्हाला निघाय.
आपली सध्या गाडी पूर्ण न्यूटन झालेली, आपली झोपही नाही आणि मित्राच्या घरी गेल्यामुळे खूप टाईम गेला, कारण आम्ही त्यांच्याकडे कधीच नव्हतो आलो आणि तेही अजून आपल्याकडे आलेले नाहीत, पण चालू आहे फोनवर कॉन्टॅक्ट चालू आहे. पण आल्यानंतर त्यांनी खूप जबरदस्ती केली, आपला टाईम पण गेला आणि त्या एवढ्या वेळात वेळ काढून महालक्ष्मीचं दर्शन झालं, ज्योतिबाचं दर्शन झालं, ज्योतिबाचं दर्शन करून जेवणं केले त्यांनी आपला आदर सत्कार खूप छान केला.
आणि त्यांनी आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतात तो व्हिडिओ.
आणि आता त्यांच्या मुलांनी पण खूप मस्ती केली, कारण आम्ही पनवेलला असताना पूर्ण एकत्र एकत्र म्हणण्यापेक्षा एकदम 4 वर्ष आम्ही 6 वर्ष 6 वर्ष आम्ही एकदम शेजारी शेजारी होतो.
4 वर्ष, 6 वर्ष होते ना. हा.
आणि खासकर मित्राचं आणि माझं एक अतूट नातं निर्माण झालेलं आहे, ते कुठेही तोलण्याजोगं नसतं.
आणि यायच्याच रूटला त्यांचं घर होतं, तर त्यामुळे म्हटलं आपण मग.
तर आपण मुंबईला चाललो होतो काही कारणामुळे, तर ते कोल्हापूर असल्यामुळे त्यांचा खूप आग्रह होता या या, पण आपण खरं म्हणजे आपल्याकडे टाईम पाहिजे होता, आपण पन्हाळा मिस केलं. पाहूया नक्कीच दुसऱ्या वेळेस टाईम भेटला तर टाईम द्यायचा, कारण मित्रही सध्या नाही येणार आहे, 4-5 दिवसांनी सुट्टीला येणार होता, पण सध्या नसल्यामुळे मग.
रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत आणि
बर.
पुणे आलं, पुणे, हे पुणे आहे इकडं.
हा इकडं पुणे सिटी ना.
कात्रज घाट म्हणते त्याला, कात्रज घाट.
अब का
एकदम कसं बोगद्यातून चाललो मोठून बघ बरं,
हा बघ बघ किती छान वाटतंय.
टनल टनल म्हणतात त्याला.
दर्शन आलो.
साताऱ्याचा ना, सातारा ना.
पोट दुखत काय हो? नाही ना, गुड बॉय माझा.
ते वडापाव इतका चांगला नव्हता.
प्रवासाने खूपच थकलाय तो.
थकलायस तू आज.
हे कसं दिसतंय ग झिकझॅक सारखं.
मग किती भारी दिसते.
ते बाबा, तुम्ही ज्यूस नाही घेतला.
हो. अरे बेटा, सर्दी होईल, घेऊ आपण मुंबईला गेलो का मग.
अरे
तिकडे माऊली वैशू कशाक लागतं बाई?
चांगली.
छान नाही. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मुलांना भुका लागल्या होत्या. म्हटलं थोडासा नाश्ता करतील. तर महाराष्ट्रात पोहोचलो तर वडापावची आठवण झाली, म्हणून त्यांनी वडापाव खायचा आहे त्यांना. तर मुलांचा आता नाश्ता झालेला आहे आणि इकडे आपली गाडी पण गरम झाली आणि गाडी मळाली साहेबांची. बघा तुम्ही, पुसायचं काम चालू आहे. गाडी मळाली.
गाडी नाही म्हणाली.
मग
काय
ते दिसायला पाहिजे ना.
काच साफ करते का?